सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे 126 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. रुद्र आणि दामिनी एकमेकांवर प्रेमाचा वर्षाव करून एकमेकांच्या कुशीत झोपले होते आणि बाळ त्याच्यासाठी असलेल्या त्याच्या छोट्या बेडवर झोपला होता. रुद्रनं तिचा हात खूप प्रेमानं हातात घेतला आणि म्हणाला, Damini, I am so proud of you. मी तुला शब्दात नाही सांगू शकत की मला तुझा किती अभिमान वाटतो. मग दामिनीनं त्याचा चेहरा तिच्या दोन्ही हातात घेतला आणि त्याच्या डोळ्यात खूप प्रेमाने पाहत म्हणाली, रुद्र, तू सांगायची काहीच गरज नाही, मला सगळं दिसतंय तुझ्या डोळ्यात माझ्याबद्दलचा अभिमान, गर्व, कौतुक, सगळं सगळं मी तू काहीच न बोलता सुद्धा तुझ्या डोळ्यात पाहू शकते रुद्र, कारण मी तुझं मन वाचू शकते. रुद्रनं आता तिला खूप प्रेमानं मिठी मारली आणि म्हणाला, पण दामिनी, आपण आपल्या छोटू रुद्रसाठी कोणतं स्वप्न बघायचं गं? त्यानं तुझ्या संस्कारात खूप उंच भरारी घ्यावी असं मला वाटतं आणि तुझ्यासारखाच शिकून खूप मोठा व्हावा आणि नाम कमवावं असं मला वाटतं. दामिनी म्हणाली, का? आणि तू काही कमी शिकला आहेस का? रुद्र स्वतःला कमी लेखत म्हणाला, दामिनी, अगं माझ्या त्या डिस्टिंक्शननं पास झालेल्या डिग्र्यांचा काय उपयोग, त्या तशाच बाजूला पडल्या आहेत बघ. मला नोकरीसुद्धा नाही, सरकारही नाही आणि खाजगी पण नाही, आणि मी आता बिझनेस करतोय. दामिनी, माझी खूप इच्छा होती गं सर्व्हिस करायची, पण ती नाही पूर्ण झाली. दामिनी, साहेबांना जॉबला जाताना पाहतो तेव्हा मला खूप कौतुक वाटतं त्यांचं. दामिनी म्हणाली, रुद्र, तू असं का बोलतोस रे? बिझनेस करण्यासाठी शिकावं लागत नाही का? रुद्र म्हणाला, नाही गं, पण बिझनेससाठी इतकं फर्स्ट क्लास पास व्हायचं काही गरज नसती ना. ती म्हणाली, रुद्र, फर्स्ट क्लास पास झाल्यावर नोकरीच करावी असं कुठं असतं का? उलट रुद्र, तू तुझ्या बिझनेसचा स्वतः मालक आहेस. आता बघ, सरकारी नोकरी करणारे किती कमवतात, त्यांचा महिन्याला मोजका पगार असतो आणि तू अनलिमिटेड कमावतोस. रुद्र हसला आणि म्हणाला, तसं माझ्या हातात लक्ष्मी आहे बरं का पहिल्यापासून. मी काहीही केलं तरी, कोणताही बिझनेस केला तरी पैसाच पैसा मिळतो. आणि ए दामू, तुला माहीत आहे का आत्ताच्या बिझनेसचा महिन्याचा टर्नओव्हर किती आहे? गेस कर ना जरा. दामिनी म्हणाली, नाही बाबा, मला नाही सांगता येत, तूच सांग. रुद्र म्हणाला, सगळे वर्कर, एम्प्लॉई यांचा पगार जाऊन, आपल्या बसेसचा खर्च जाऊन महिना फक्त 15 लाख रुपये निव्वळ नफा.
आणि दामिनीने डोळे मोठे केले आणि म्हणाली, रुद्र, महिना फक्त 15 लाख रुपये नफा? रुद्र म्हणाला, हो, त्यात इतकं आश्चर्य वाटून घेण्यासारखं काय आहे? दामिनी म्हणाली, रुद्र, नक्की हा नफा फक्त टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या बिझनेसचाच आहे ना? दुसरं काही करत नाहीस ना रुद्र? नाहीतर दादा खूप ओरडेल. रुद्र म्हणाला, तुझ्या दादाच्या नानाची टांग, मी नाही ग तसलं काही करत, तुझी शपथ. तुला माझ्या मेहनतीवर विश्वास नाही का? तुझ्या या विश्वासामुळेच मी इथपर्यंत आलोय ग, नाही तर तुझा भाऊ तर मला नालायकच समजत होता. दामिनी म्हणाली, रुद्र, अरे कलेक्टरला सुद्धा एका वर्षाचा पगार नसतो, इतकं तू एका महिन्यात कमावतोस. रुद्र म्हणाला, अगं खालीवर होतं ग थोडंसं, फिक्स असं नसतं, पण आता नंबर 1ची टूर्स अँड ट्रॅव्हल्सची सेवा देणारी कंपनी झाली आहे आपली. त्यांच्या बसेस आणि ब्रँचेससुद्धा वाढलेले आहेत. त्यांच्या सगळ्यांचा मिळून हा इन्कम आहे आणि परदेशातसुद्धा ट्रिप सुरू झाल्या आहेत आपल्या. दामिनी म्हणाली, बघ बरं, यासाठी शिकायची काही गरज नाही. रुद्र म्हणाला, तरीही दामिनी, आपल्या बाळावर आधी शिक्षणाचे संस्कार झालेच पाहिजेत, मग त्यालाच ठरवू दे जॉब करायचा की आपल्या घरचा बिझनेस सांभाळायचा. मग दामिनी म्हणाली, फक्त माझे संस्कार नाही रुद्र, आपल्या दोघांचे संस्कार झाले पाहिजेत त्याच्यावर. आपण त्याचे आई बाबा आहोत आणि त्याच्यावर आपण खूप चांगले संस्कार करायचे. रुद्र म्हणाला, पण दामिनी, जेव्हा त्याला कळेल की त्याचे बाबा कधीतरी एक गुन्हेगार होते, तेव्हा त्याला काय वाटेल गं? तो मला तेव्हा प्रेम करेल ना, की माझा तिरस्कार करेल? दामिनी म्हणाली, रुद्र, असा का विचार करतोस? उलट तुझ्यासारखा बाबा त्याला 100 जन्म घेतले तरी मिळणार नाही. तू हे सगळं का केलंस हेही तो समजून घेईल. तुझ्यासारखा भाऊ, मुलगा, नवरा कुठेच नाही रुद्र. आणि तू सुद्धा माझी प्रेरणा आहेस, कारण तू मला कायम पुढे शिकण्यासाठी प्रोत्साहन दिलंस. इतक्या मोहाच्या क्षणीसुद्धा तू मला वासनेनं हात नाही लावलास. परस्त्री असून शिवाय तुझ्या दुश्मनाची बहीण असूनसुद्धा तू तुझी मर्यादा ओलांडली नाही आणि माझ्या चारित्र्याचा सांभाळ केलास. मला लोकांच्या घाणेरड्या नजरेपासून प्रोटेक्ट केलं. माझ्या सौंदर्याचा, माझ्या देहसंपत्तीचं, माझ्या अब्रूचं तू रक्षण करत राहिलास आणि म्हणून मी माझी सगळी संपत्ती, सौंदर्य, अब्रू तुलाच देऊन टाकली. आणि तुला माहीत आहे ना, तू मला आत्तापासून नाही आवडत, तर तू मला लहानपणापासून आवडतोस. आपण दोघे एकमेकांसाठीच बनलेलो आहोत रुद्र. रुद्रसुद्धा थोडा इमोशनल झाला आणि म्हणाला, दामिनी, तू तर कायम माझी पाठराखीणच आहेस, कायम माझी बाजू घेत आलीस आणि आता मला माहीत आहे, जरी आपल्या बाळाचा काही गैरसमज झाला माझ्याविषयी तरी तिथंसुद्धा तू कायम माझ्यासमोर असशील, माझी ढाल म्हणून. दामिनी म्हणाली, रुद्र, तुझी पाठराखण करण्यासाठीच माझा जन्म झाला आहे. मग रुद्रला काहीतरी आठवलं आणि तो उठला. कपाटातून त्यानं एक फाईल काढली आणि दामिनीला देत म्हणाला, तर मिसेस दामिनी रुद्र देशमुख, आजपासून तुम्ही Rudra Damini tours and travels कंपनीच्या लीगल ॲडवायझर आहात. यावर सही करा आणि स्वीकारा माझा प्रस्ताव. तिनं खूप भारावून जात लगेच त्यावर सही केली आणि रुद्र त्या सहीकडे खूप कौतुकानं बघत होता. आणि तो म्हणाला, दामिनी, thank you so much माझ्या आयुष्यात आल्याबद्दल. Thank you so much त्या प्रत्येक गोष्टीसाठी जी आजपर्यंत तू माझ्यासाठी केलीस. Thank you so much छोट्या क्यूट रुद्रनीलसाठी. Thank you so much माझं आयुष्य खूप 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 सुंदर करण्यासाठी आणि स्पेशल बनवण्यासाठी. ती थोडी हसली आणि रुद्रला म्हणाली, रुद्र, आज काय रे असा आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम मांडून बसलास? आणि मी हे सगळं माझ्यासाठी केलं आहे, तुझ्यासाठी मुळीच नाही. रुद्र म्हणाला, तशा मला पुन्हा सगळ्या गोष्टी उघडायच्या नाहीत, पण तू जर मला भेटली नसतीस ना दामिनी, तर माझं आयुष्य जेलमध्ये सडत गेलं असतं, आणखीन वाहवत गेलो असतो त्या गुन्हेगारीच्या दलदलीत किंवा पोलिसांच्या गोळीचा शिकार झालो असतो. तू माझ्या आयुष्याची शिल्पकार आहेस, तू माझी प्रेरणा आहेस. तिने आता त्याला प्रेमाने मिठी मारली. दोघांचंही आज मन भरतच नव्हतं एकमेकांवर प्रेम करूनही आणि गप्पा मारूनही मन भरत नव्हतं. तिनं आता त्याच्या छातीवर तिचं डोकं लाडात येऊन घुसळायला सुरुवात केली. रात्र खूप झाली होती, वेळही भरपूर झाला होता, पण वेळेचा हिशोब ठेवायला वेळ कोणाकडे होता? आणि ती वेळच तर अपुरी पडत होती प्रेम करण्यासाठी. तिला काय हवं आहे हे रुद्रनं ओळखलं आणि त्यानं पुन्हा आवेगानं तिला किस करायला सुरुवात केली. तशी तिच्या शरीरात पुन्हा प्रणयाची ठिणगी पडून वणवा पेटायला सुरुवात झाला. आणि दामिनी रुद्रला इमोशनल होऊन तिच्या दिशेने खेचू लागली. रुद्र पुन्हा एकदा तिच्यावर आला आणि त्याने तिला तृप्त केली. आणि आता कुठे दोघांचंही समाधान झालं. दोघेही गाढ एकमेकांच्या मिठीत झोपी गेले. आता असेच आणखीन काही महिने गेले. दामिनीची प्रॅक्टिस आता खूप जोरात चालली होती. लवकरच ती एक उत्तम आणि सक्सेसफुल वकील म्हणून नावारूपाला आली होती. रुद्रसुद्धा त्याच्या बिझनेसमध्ये खूप बिझी राहायला लागला आणि रुद्रनीलसुद्धा आईबाबांसारखाच खूप हुशार होता आणि खूप चुणचुणीत. नागपूरला जाऊन विशाललासुद्धा 3 वर्ष कंप्लीट झाली होती आणि त्याची ट्रान्सफरसुद्धा नवी मुंबईमध्ये झाली होती. आणि तिथंही त्याने त्याच्या कामाचा धडाका तसाच सुरू ठेवला. शेवटी हाडामासाचा सैनिक होता तो. सैनिकी शिस्त त्याच्या रक्तातच भिनलेली होती आणि देशसेवेचा वारसा वडिलांकडून मिळाला होता. त्यामुळे विशाल झोपीतही ड्युटीवर असायचा. पण आता नोकरीत येणारे चढ उतार पचवायला तो शिकला होता. पण त्याचा दरारा पूर्वीपेक्षा जास्त वाढला होता. गुंड त्याच्या नावाने झोपेतून सुद्धा दचकून जागे होत होते. विशाल कुठून कधी येईल आणि धाड टाकेल याचा काही नेम नव्हता. विशाल अग्निहोत्री माणूस नाही तर भूत आहे हे सगळ्यांना माहीत झालं होतं. त्यामुळे काही गुंडांनी गुंडगिरी सोडून गावाकडे जाऊन सरळ सरळ शेती करत होते. आणि वरचेवर विशालचे सिक्रेट मिशन तर आता वाढलेच होते. एकामागून एक पुरस्कार तो घेतच होता. सोबतच पद्मिनी, बाळ, आई बाबा यांच्याकडे सुद्धा खूप चांगल्या प्रकारे लक्ष देत होता.
आणि आता एके दिवशी विशालला SP अमर भालेरावचा फोन आला आणि विशाल म्हणाला, अमर बोल ना, काय म्हणतोस? अमर म्हणाला, सर तुम्हाला एक गुड न्यूज सांगायची होती आणि इन्व्हिटेशनसुद्धा द्यायचं होतं. विशाल म्हणाला, कशाचं रे इन्व्हिटेशन? अमर म्हणाला, सर मी लग्न करतोय. आणि हे ऐकून विशालला खूप आनंद झाला आणि म्हणाला, शेवटी तुला तुझा योग्य जोडीदार मिळाला ना अमर? अमर म्हणाला, सर जोडीदार मिळालाय, पण तो योग्य आहे की नाही हे आता संसार केल्यावरच समजेल ना. विशाल म्हणाला, म्हणजे अमर तू तिला ओळखत नाहीस का? तुझं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज? आणि अमर म्हणाला, सर आता लव करायला वेळ कुठे आहे? लव करायचं म्हणजे मुलींना वेळ द्यावा लागतो, त्यांच्या मागे गुलाबाची फुलं घेऊन फिरावं लागतं, त्यांना घेऊन रेस्टॉरंटमध्ये जावं लागतं, कॅफेमध्ये जावं लागतं, सतत बेबी शोणा करत त्यांच्या मागे फिरायला आपल्याला वेळ नाही ना सर. विशाल आता हसला आणि म्हणाला, हे अगदी योग्य खरं आहे बघ. आपल्या नोकरीमध्ये आपण आपल्या बायकोला सुद्धा वेळ देऊ शकत नाही, त्यामुळे हे गर्लफ्रेंड वगैरे नाही झेपत. तुला सांगतो अमर, मी तर माझ्या ड्युटीलाच माझी गर्लफ्रेंड करून टाकलं होतं. आणि आता हे ऐकून अमरसुद्धा खूप हसला. मग हळूच म्हणाला, आणि सर खरं प्रेम एकदाच होतं ना, ते वारंवार होत नाही. विशाल थोडा नर्वस होऊन म्हणाला, अमर आता विसर तिला. अमर म्हणाला, नाही सर, तिला कसा विसरू, पण मी माझ्या बायकोला सुद्धा फसवणार नाही. तिच्या वाटणीचं प्रेम तिला मिळत राहील. दामिनी माझं पहिलं प्रेम आहे सर, आणि पहिलं प्रेम कधीच विसरता येत नाही, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत सुद्धा नाही, ते कायम लक्षात राहतं. विशाल म्हणाला, तुझं बरोबर आहे. आणि बरं का अमर, दामिनी आता मोठी वकील झाली आहे. अमर म्हणाला, वाव सर, खरंच सांगता की काय? ती होतीच पहिल्यापासून अगदी हुशार, शेवटपर्यंत ती तिचे मुद्दे सोडत नव्हती सर. स्वतःचे मुद्दे समोरच्याच्या अगदी गळी उतरवेपर्यंत त्याचा पिच्छा सोडायची नाही ती. खूपदा वाटलं सर तिच्याशी बोलावं माझ्या प्रेमाबद्दल, पण तिचा रुद्र अवतार बघूनच मी खूपदा माघारी घेतली. पण सर तिच्या नवऱ्याचं काय होत असेल हो तिच्यासमोर? तो बिचारा खूप घाबरत असेल ना तिला. विशाल म्हणाला, अमर अरे तिचा नवरा स्वतःच रुद्रावतार आहे, रुद्र त्याचं नाव आहे आणि तोही भयंकर कोपिष्ट आहे आणि खूप भन्नाट आहे अगदी. पण तू सांग अमर, ही मुलगी तुला कुठं भेटली? अमर म्हणाला, मी नाही शोधली सर, आणि तुम्हाला शोधा म्हटलं तर तुम्हीही नाही शोधली, म्हणून माझ्या आईनं शोधली. आई म्हणाली, तुझ्या भरोशावर राहिले तर म्हातारा होईपर्यंत बिनलग्नाचा राहशील, म्हणून तिने तिच्या नातेवाईकांमधली एक मुलगी शोधली सर, तिचं नाव कल्याणी आहे. विशाल हसून म्हणाला, छान, आता तुझंही कल्याण होणार. आणि अमर खूप हसला आणि म्हणाला, पण सर लग्नाला नक्की यायचं तुम्ही दोघांनी. आणि सर, असं अमर म्हणाला आणि थांबला. आणि विशाल म्हणाला, अमर तुझं इन्व्हिटेशन दामिनीला सुद्धा द्यायचं आहे का? अमर म्हणाला, हो सर. विशाल म्हणाला, डोंट वरी, ती येईल तुझ्या लग्नाला, पण तिला काही नाही कळणार.
हे सुद्धा एक सिक्रेटच राहील आपल्या दोघांमधलं. आता हे सगळं ऐकलं पद्मिनीनं आणि ती म्हणाली, काय हो, कोण होतं आणि काय म्हणत होता दामिनीबद्दल? आणि विशालनं आता तिला सगळं खरं खरं सांगितलं. आणि पद्मिनी म्हणाली, बिचारा अमर. पण साहेब खरंच हे रुद्रला कळू देऊ नका, नाहीतर तुमच्या SP साहेबांची कधी तो विटी करेल आणि दांडून उडवून लावेल, त्या SP साहेबांना पण कळणार नाही. विशाल आता खूप हसला आणि म्हणाला, हो गं बाई, आधीच अमर खूप गरीब आहे, म्हणूनच मी रुद्रला काही कळू देणार नाही, नाहीतर पुन्हा तो रुद्रावतार घ्यायचा आणि सगळं नाश करून टाकायचा. मग विशाल दामिनीला म्हणाला, तुझ्या एका फ्रेंडचं लग्न आहे, तुला सुद्धा इन्व्हिटेशन आहे, तू येशील का? दामिनी म्हणाली, कोण फ्रेंड आणि मला कसा माहीत नाही? विशाल म्हणाला, अमर भालेराव असं त्याचं नाव आहे आणि तो नागपूरचा SP आहे. दामिनी म्हणाली, पण मी नाही ओळखत त्याला. विशाल म्हणाला, तरीही तू येशील ना? दामिनी म्हणाली, नाही दादा, कारण त्याच दिवशी माझ्या एका फेसबुक फ्रेंडचं लग्न आहे, मी आणि रुद्र त्या लग्नाला जाणार आहोत, मला नाही जमणार तुझ्यासोबत त्या लग्नाला यायला, आणि त्यात माझी ओळखही नाही, मग मी कशी येऊ? आणि आता विशाल जास्त काही बोलू शकला नाही. आणि बघता बघता अमरच्या लग्नाचा दिवस उजडला. विशाल पद्मिनी दोघांनी या लग्नाला हजेरी लावली. हॉलमध्ये सनईचे मंद सूर ऐकू येत होते. लग्नातली रोमॅन्टिक गाणी लावली होती. एक एक विधी पूर्ण होत होते. अमरने विशालला विचारलं, सर दामिनी येणार आहे का? माझी एवढी इच्छा तरी पूर्ण होणार आहे की नाही? विशाल म्हणाला, अमर सॉरी यार, आज तिच्याही फ्रेंड्सचं लग्न आहे आणि ती तिकडे जाणार आहे, मला तिला जास्त फोर्स करता नाही आलं. अमर म्हणाला, it's okay sir. कल्याणीला आता समजत नव्हतं की अमर नक्की कोणाविषयी विचारत आहे. आणि इतक्यात हे हाय कल्याणी, तुझं खूप खूप अभिनंदन असं म्हणून दामिनी येऊन तिच्या गळ्यात पडली आणि तिला पाहून अमर आणि विशाल चकित झाले. कल्याणी आणि दामिनी एकमेकींच्या गळ्यात पडून भेट घेत होत्या. आणि मग विशालला पाहून दामिनी म्हणाली, दादा तू इथे? विशाल म्हणाला, आधी तू मला सांग तू इथे कशी काय? तू तर येणार नव्हतीस ना? दामिनी म्हणाली, माझी फ्रेंड आहे, फेसबुक फ्रेंड कल्याणी पोद्दार. आणि विशाल म्हणाला, आणि हे आहेत SP Amar Bhalerao आणि तुमचे कॉलेजचे फ्रेंड. दामिनीनं त्याच्याकडे पाहिलं, आठवण्याचा प्रयत्न केला, पण तिला काहीच आठवत नव्हतं, कारण तिचं असल्या गोष्टीकडे लक्षच नसायचं. आणि ती अमरला म्हणाली, सॉरी पण मी तुम्हाला अजूनही ओळखलं नाही. आणि आता अमर तिला पाहून गालात हसला आणि म्हणाला, it's okay, तुम्ही कल्याणीला तरी ओळखताना तितकं पुरेसं आहे. आणि आता कल्याणीच्या तर्फे का होईना पण दामिनी स्मरणात असेल यातच अमर खुश राहिला.
आणि त्याचं हे सिक्रेट प्रेम शेवटपर्यंत सिक्रेटच राहणार होतं. मग दामिनीनं रुद्रला हाक मारली आणि म्हणाली, कल्याणी आणि अमर, हा माझा नवरा रुद्र देशमुख. आता अमरने रुद्रला हात मिळवण्यासाठी त्याच्यासमोर हात केला आणि रुद्राने त्याचा हात पकडला आणि म्हणाला, खूप खूप अभिनंदन SP साहेब. आणि त्याचा हात खूप जोरात दाबला आणि अमरला थोडा वेदना झाल्या. आणि रुद्र म्हणाला, SP साहेब, तुमच्यात काही दम नाही, अजूनही चपातीला जाम लावून खाता का? आणि अमर आश्चर्याने म्हणाला, तुम्हाला कसं माहीत? रुद्र म्हणाला, तुमचा हात हातात घेतला आणि फुसका लागला, त्यावरूनच कळलं. जरा मटण बिटन खात जा की. तसे आता सगळे हसले. पद्मिनी हळूच म्हणाली, अरे रुद्र, ते SP साहेब आहेत, जरा नीट बोल. रुद्र म्हणाला, हा मग हे त्यांचं पोलीस स्टेशन आहे का? हा तर लग्नाचा हॉल आहे ना, मग लग्नाच्या हॉलमध्ये नवरदेव असणार ना, SPचं काय काम? आणि मी नवरदेवाची मस्करी करतोय आणि असले हजार SP मी. आता विशाल, पद्मिनीला आणि दामिनीला आलं टेन्शन. त्यांना वाटलं आता रुद्र म्हणतोय की काय, असे हजार SP मी माझ्या घरी पाणी भरायला ठेवतो. असं तो म्हणाला तर अमरचा अपमान होईल. पण रुद्र म्हणाला, असे हजार SP मी माझ्या टूर्स अँड ट्रॅव्हल्समधून फिरवतो. तसा धास्तावलेला अमर निर्धास्त झाला आणि सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. आणि अमरने विशालकडे पाहिलं आणि मनात म्हणाला, खरंच दामिनीचा नवरा अग्निहोत्री सर म्हणाले तसा भन्नाटच आहे.